जागतिक आरोग्य दिनानिमित्तानं डॉ.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठाननं सामाजिक बांधिलकी जपत खालापूर प्राथमिक आरोग्य केंद्राला वैद्यकीय उपकरणं तसंच खोपोली पोलीस ठाण्यासाठी शंभर बॅरिकेड्सचं वाटप नुकतंच महाराजा मंगल कार्यालयात संपन्न केलं आहे. यावेळी श्री सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खोपोली पोलीस निरीक्षक शीतल राऊत, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, खोपोली डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष doctor Satish Jakhotia, secretary doctor Nalin Shah, नायब तहसीलदार विकास पवार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिलकुमार शहा, डॉक्टर सूरज तडवी, सामाजिक कार्यकर्ते आणि विक्रम साबळे व्यासपीठावरती उपस्थित होते.
आकडेवारी आली आणि पूर्ण जगामध्ये प्रतिष्ठानामार्फत जे कार्य चालू आहे ते सगळं बघितल्यानंतर आता बोलायचं काय हा मोठा प्रश्न उपस्थित होतो. परंतु प्रतिष्ठानमार्फत जे काही कार्य चालू आहे आणि पूर्ण जगभर चालू आहे आणि आपल्यासमोर जे श्री सदस्य आहेत, एवढं सगळं कार्य बघितल्यानंतर फक्त आपल्यासमोर नतमस्तक व्हावं आणि आपल्याला नमस्कार करावा एवढीच आमची भावना निर्माण होती. डॉक्टर शाह यांनी एक चांगला मुद्दा उपस्थित केला की हॉस्पिटलमध्ये जन्मल्यापासून ते स्मशानभूमीपर्यंतचं, म्हणजे या आकाशाखालील कुठले कार्य असं नाही आहे की ज्याला प्रतिष्ठानचा परिस्पर्श झाला नाही. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं कार्य आज प्रतिष्ठानमार्फत केलं आहे. खरं तर पोलीस विभागाचे प्रतिनिधी म्हणून काही गोष्टी प्रकर्षाने मला या ठिकाणी सांगाव्याशा वाटतात. विशेषतः आपल्या खालापूर उपविभागामध्ये आपल्यासमोर असलेला हा जुना पुणे मुंबई हायवे आणि आपला एक्सप्रेस हायवे हे दोन महामार्ग येतात. पूर्ण दोन हजार चोवीस मधील फक्त आपण आकडेवारी लक्षात घेतली तर दोन हजार चोवीस मध्ये जवळपास दोनशे ॲक्सिडेंट्स या रस्त्यांवर झालेले आहेत आणि यामध्ये जवळपास अठ्ठ्याऐंशी लोकांचे मृत्यू झालेले आहेत. म्हणजे ज्या रोडनी आपण नेहमी फिरत असतो, जो आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग असलेला हा पुढचा रोड आहे आणि या दोन्ही रोडवर जर वर्षामध्ये अठ्ठ्याऐंशी ॲक्सिडेंट होऊ शकतात तर ही अत्यंत मोठी आकडेवारी आहे. म्हणजे पूर्ण उपविभागातील पूर्ण गुन्ह्यांचा जर आढावा घेतला तर साधारण अठरा टक्के एवढं आपल्या ॲक्सिडेंटचं प्रमाण आहे, तेवढं ना चोऱ्यांचं आहे ना तेवढं मारामाऱ्यांचं प्रमाण आहे.
म्हणजे पूर्ण क्राईम स्टॅटिस्टिकचा आपण ॲनालिसिस केलं तर अठरा टक्के फक्त आपल्याकडं ॲक्सिडेंटचं प्रमाण आहे. ते खोपोलीचे पी I Raut साहेब यांनी विनंती केली की हे ॲक्सिडेंटचं प्रमाण रोखण्यासाठी आणि ट्रॅफिक नियोजन करण्यासाठी आम्हाला काही बॅरिकेड्सची आवश्यकता आहे. कारण ज्या ठिकाणी बॅरिकेड्स उभं राहतं तर साधारण आमचा जो अभ्यास राहतो तर साधारण तीन ते पाच कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यांचं काम हे एक बॅरिकेड करत असतं. बॅरिकेड उभं राहिलं की त्या ठिकाणी आपोआप येणाऱ्या जो वाहन चालवत आहे तर त्याच्यावर एक मोरल प्रेशर तयार होतं की पुढं बॅरिकेड लागलेलं आहे, कदाचित आजूबाजूला कोणतरी पोलीस अंमलदार असू शकतो, पुढं काहीतरी नाकाबंदी चालू असू शकते. मग तो वाहन चालक असो, कोण चोर असो, कोणी वेगळ्या काहीतरी कृत्य करण्याच्या वेगळ्या कृत्य करण्याच्या अपेक्षेने त्या ठिकाणाहून चाललेला आहे. आणि ही मागणी करत असताना आम्ही केवळ म्हटलं आम्हाला पंचवीस बॅरिकेड्स द्या, जास्त तरी कसे मागायचे ना, म्हटलं पंचवीस बॅरिकेड्स द्या. आम्ही पंचवीसची मागणी केली, आम्हाला शंभर बॅरिकेड्स भेटले. आणि केवळ हे फक्त खालापूर उपविभागापुरतं मर्यादित नाही आहे, कर्जतपासून ते श्रीवर्धनपर्यंत कुठल्याही रोडनी तुम्ही जा, प्रत्येक रोडवर ठराविक अंतरानंतर आपल्याला प्रतिष्ठानचे बॅरिकेड्स त्या ठिकाणी दिसतातच. कुठलाही ॲक्सिडेंट झाल्यानंतर, कुठल्याही घटना घडल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्याला दोन गोष्टींची आवश्यकता असते. एक तर आहे त्या ठिकाणी तत्काळ मदत पोहोचणे, मग ती पोलीस मदत असो, ती वैद्यकीय मदत असो, आणि त्याला योग्य उपचाराकरता योग्य ठिकाणी पोहोच करणे. कुठलाही ॲक्सिडेंट झाल्यानंतर सर्वात प्रथम त्या व्यक्तीला आपण सरकारी जवळ जो कोण असेल तर सर्वात प्रथम त्याला जवळच्या सरकारी रुग्णालयातच नेतो. आणि आपली ही सरकारी रुग्णालय जर एवढी सक्षम असतील तर निश्चितपणे त्याला त्या गोल्डन अवर्समध्ये प्रॉपर ट्रीटमेंट भेटली तर त्या व्यक्तीचा नक्कीच जीव वाचू शकतो. आपण आता आम्ही आणि राऊतसाहेब नुकतीच चर्चा करत होतो, पाच दिवसापूर्वी सोळा वर्षाच्या एका मुलाचा ॲक्सिडेंटमध्ये अपघाती मृत्यू झाला. आणि दिवसभरामध्ये आमची कारवाईचा जर आढावा घेतला तर दिवसभरामध्ये संख्यात्मक सांगण्यापेक्षा जवळपास सत्तर हजार ते एक लाख रुपये दंड या ठिकाणी वसूल केला जातो. बरं, या कारवाईचा उद्दिष्ट केवळ दंड वसूल करणे आहे का? तर मुळीच नाही. या कारवाईचं उद्दिष्ट एकच आहे की जनमानसामध्ये कायद्याचं भय कुठेतरी तयार राहणे, जेणेकरून उद्या जर आपल्या घरातील एखादा अठरा वर्षाखालील मुलगा मुलगी त्या ठिकाणी वाहन चालवत असेल तर आपण देखील त्याला समज दिली पाहिजे, बेटा तुझं वय अजून कमी आहे, तू तुला काय मी टू व्हीलर फोर व्हीलर देणार नाही. जर अठरा वर्षापेक्षा मोठा आहे तर तू हेल्मेट घातला असेल तरच मी तुला परवानगी देणार आहे. तर काही गोष्टींची ही स्वयंशिस्त आपण आपल्या घरापासून सुरू करणं आवश्यक आहे.